थांबा थांबा, हे पाहणं सोडू नका. फक्त साध्या घरच्या गोष्टी वापरून हा खमंग कुरकुरीत पकोडा बनतो. हा साधा पालक पकोडा नाही आहे, हा जगामधला सर्वात बेस्ट पकोडा आहे. हा पकोडा कुरकुरीत होतो, थंड झाल्यावर सुद्धा कडकच राहतो आणि ना कॉर्नफ्लॉवर ना तांदळाचं पीठ, फक्त घरातलं साहित्य. आज मी एक छोटीशी अशी टिप सांगणार आहे जी 10 पैकी 9 लोकांनाच माहीत असते. हाच फरक असतो साध्या आणि परफेक्ट पालक पकोड्यामध्ये. ही टिप शेवटपर्यंत ऐकली नाही तर पकोडे नरमच राहतील. नमस्कार, मी आहे राधिका. राधिका स्वादिष्ट व्यंजनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण बघणार आहोत खूपच कुरकुरीत, बाहेरून खमंग आणि आतून मऊ असलेले पालकाचे पकोडे. इथे मी ताजी पालक घेतली आहे. पालकाची कधीही निवड करताना ती गडद हिरवं चमकदार असावा, पानं जाड आणि टवटवीत असावी. पालक घेताना फार मोठी आणि पिवळी पाने टाळा, मध्यम आकाराची असलेली जुडी निवडा. पालक व्यवस्थित निवडून घ्या आणि 3 ते 4 पाण्यांनी धुवून घ्या, जेणेकरून त्यावरची माती सर्व निघून जाईल. नंतर 5 ते 10 मिनिटांकरिता नितरायला ठेवा आणि रफली चिरून घ्या, बारीक नको, कारण बारीक चिरल्यावर त्यातून थोडं पाणी निघून जातं, त्यामुळे बारीक नको. पूर्ण पाणी निघून न देण्यासाठी रफली चिरून घ्या. पहा, जास्त बारीक नाही आणि जास्त जाडही नाही, मध्यम असं चिरून घ्या. इथे मी जवळजवळ एक बाऊल अशी पालक चिरून घेतली आहे. नंतर इथे सर्व साहित्य एक एक करून चिरायला घ्या. इथे मी 4 ते 5 लसूण पाकळ्या घेतल्या आहे. तुम्ही लसूण पाकळ्या कमी जास्त करू शकता आवडीप्रमाणे. 4 ते 5 हिरव्या मिरच्या घ्या. मी इथे 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. तुम्ही आवडीप्रमाणे मिरच्या कमी जास्त करू शकता. नंतर इथे मध्यम आकाराचा कांदा घ्या, कांदा जास्त नको. नंतर मूठभर ताजी हिरवी कोथिंबीर घ्या आणि सर्व बारीक चिरून घ्या. इथे कांदा आणि लसूण बारीक असणे खूप महत्त्वाचे आहे, जेणेकरून पकोडे आतून सॉफ्ट आणि बाहेरून कुरकुरीत राहतील. सर्व तयारी आधीच करून ठेवणे महत्त्वाचे आहे. इथे सर्व साहित्य बारीकच ठेवा, जेणेकरून तळताना अडचण जाणार नाही. इथे मी कोथिंबीर बारीक अशी चिरून घेत आहे. कोथिंबीर नंतर मी लसूणही असाच बारीक चॉप करून घेणार आहे. तुम्ही हवं असल्यास यामध्ये पेस्टचा सुद्धा वापर करू शकता, पण बारीक चॉप केल्याने क्रंच आणि चव दोन्हीही वाढतात, त्यामुळे असंच बारीक चॉप करून घ्या. तुम्हाला झटपट करायचे असल्यास तर तुम्ही हे सर्व साहित्य चॉपरमध्ये सुद्धा चॉप करू शकता.
पालक चिरून कांदा, लसूण आणि कोथिंबीर बारीक करून ठेवा, जेणेकरून नंतर मिश्रण पटकन तयार होईल. या प्रक्रियेत लक्षात ठेवा, हिरवी मिरची चिरून घाला. थोडी अधिक तीव्र चव हवी असल्यास तर थोडी जास्त ठेवू शकता. कांदा जास्त मोठा वापरू नका. कांदा इथे छोटा मध्यम आकाराचाच ठेवा. कांदा जास्त झाल्यास पकोडे मऊ बनतात, त्यामुळे कांदा छोटाच ठेवा. याचरीत्या मी कांदाही बारीक चिरून घेत आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही कांद्याचे बारीक बारीक किंवा लांब लांब काप देखील करू शकता. तुम्ही कांदा आणि लसूण खात नसाल तर कांदा आणि लसूण स्किप देखील करू शकता आणि बाकीचे सर्व साहित्य टाकून छान असं कुरकुरीत भजे तयार करू शकता. कांदा चिरताना रडू नका, कारण हा कांदा पकोड्याला रडवणार आहे. लक्ष द्या, कांदा जास्त जाडही नाही आणि जास्त बारीकही नाही कापायचा, कारण यामध्ये पाणी असतं आणि ते सुटण्याची शक्यता असते, त्यामुळे मध्यम बारीकच कांदा कापा. नंतर इथे मी एक निंबू घेतला आहे. या निंबाचा मला अर्धाच भाग हवा आहे. तुम्ही इच्छेनुसार, आंबट चवीनुसार तुम्ही यामध्ये निंबाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. नंतर इथे मी 2 बटाटे घेतले आहे. हे बटाटे मी याला बॉईल व्हायला ठेवत आहे. तुम्ही हवं असल्यास याला कुकरमध्ये एक शिट्टी मारू शकता. बटाटे बॉईल होते तोपर्यंत इथे एका मोठ्या भांड्यामध्ये पालक घ्या. इथे आपण चिरलेली स्वच्छ धुवून घेतलेली पालक घ्या. इथे मी थोडी अशी पालक घेणार आहे, उर्वरित पालक नंतर टाकणार आहे. आता आपण आधी जे बारीक चिरून ठेवलेलं साहित्य होतं ते एक एक करून यामध्ये घाला. इथे मी बारीक चिरलेला कांदा घातला आहे. नंतर यामध्ये बारीक चिरलेली हिरवी मिरची घाला. तुम्हाला मी आधीच सांगितलं होतं, अधिक तीव्र चव हवी असल्यास थोडी जास्त यामध्ये मिरची वापरा. नंतर 4 ते 5 बारीक चॉप केलेल्या लसूण पाकळ्या यामध्ये घाला. नंतर बारीक अशी चिरलेली मूठभर कोथिंबीर घेतली आहे. ही साधारणतः 1 वाटी घेतली आहे. कोथिंबीरमुळे रंग आणि फ्लेवर दुप्पट होते, त्यामुळे कोथिंबीर आवर्जून घाला. नंतर इथे मी बेसन घेतला आहे. हे जवळजवळ मी अर्धी वाटीपेक्षा थोडं जास्त आणि 1 वाटीपेक्षा थोडं कमी घेतलं आहे. बेसन जास्त झाल्यास पकोडे घन आणि कठीण होतात, त्यामुळे कमीच बेसन वापरा. मी इथे ओव्या जिऱ्याची पूड घेतली आहे. हे साधारण 1 चमचा घेतली आहे. तुम्ही इथे हवं असल्यास अख्खे ओवा जिरे सुद्धा टाकू शकता. नंतर इथे मी अख्खे धने घेतले आहे. हे सुद्धा मी असं बारीक असं हातावर चोळून यामध्ये घालणार आहे. तुम्हाला हवे असल्यास यामध्ये तुम्ही याची पूड देखील टाकू शकता. या प्रकारे अख्खे धणे घातल्यामुळे छान असा फ्लेवर येतो, त्यामुळे अख्खे धणे आवर्जून घाला. नंतर यामध्ये चवीनुसार मीठ घाला. मी इथे 1 चमचा मीठ घेतला आहे आणि अर्धा कापलेला यामध्ये लिंबाचा रस घाला. तुम्ही हवं असल्यास लिंबाचा रस कमी जास्त करू शकता. मी इथे अर्ध्याच लिंबाचा वापर करणार आहे.
लिंबाचा आवर्जून वापर करा, यामुळे खमंग आणि चटपटा फ्लेवर येतो, त्यामुळे आवर्जून याचा लिंबाचा वापर करा. नंतर इथे सोलून घेतलेला आणि बॉईल केलेला बटाटा घ्या. इथे बटाटा मॅश करूनच घाला किंवा तुम्ही असं खिसणीच्या साहाय्याने देखील खिसू शकता आणि मॅश करू शकता. मी खिसणीच्या साहाय्याने मॅश करून यामध्ये बटाटा घालणार आहे. हवं असल्यास तुम्ही हाताने सुद्धा मॅश करू शकता, पण गुठळ्या कामा राहता नये. एकदा सर्व साहित्य एकत्र टाकून झालं की त्यामध्ये कुठल्याही पाण्याचा न वापर करता व्यवस्थित मिक्स करून घ्या. पालकामध्ये स्वतःचंच पाणी असतं, त्यामुळे जसं जसं आपण मिक्स करू तसं तसं ते पाणी सुटेल, म्हणून यामध्ये बाहेरून पाण्याचा वापर न करता व्यवस्थित असं मिक्स करून घ्या. तुम्ही इथे पाहू शकता आपण कुठे तांदळाच्या पिठाचा किंवा कॉर्नफ्लॉवरचा वापर केला नाही तरीसुद्धा हे भजे आणि हे पकोडे अगदी कुरकुरीत होतील. आता इथे मी चिमूटभर इतकं सोडा घेतला आहे, हा खाण्याचा सोडा आहे. तळण्याच्या 2 मिनिटं आधीच यामध्ये सोडा टाका. जास्त वेळ सोडा टाकून ठेवल्यास पकोडे मऊ बनतील. सोडा टाकल्यानंतर मिश्रण सर्व एकजीव करून घ्या. मिश्रण तयार झाल्यावर ह्या गोष्टी लक्षात ठेवा. पकोडे फार मोठे न ठेवता छोटे छोटे करा. लहान पकोडे पटकन तळतात आणि जास्त कुरकुरीत होतात. गॅसवरती कढई ठेवा. कढईमध्ये तेल घाला. तेल इथे बऱ्यापैकी घाला. तेल बऱ्यापैकी असेल तर छान व्यवस्थित चारी इकून भजे तळल्या जातील, म्हणून तेल बऱ्यापैकीच वापरा. तेल मध्यम गरम झाले की त्यामध्ये हाताने किंवा चमच्याच्या साहाय्याने तेलात सोडा. तुम्ही इथे हाताला थोडं पाणी किंवा तेल लावून हातानेच पकोडे सोडू शकता. इथे लक्ष द्या, तेल फार जास्त गरम असल्यास पकोडे बाहेरून जळतात आणि आतून कच्चे राहतात आणि कमी गरम असल्यास तेल आतून शोषतात. त्यामुळे तेलाचं तापमान इथे समप्रमाणामध्ये असायला हवं, ना जास्त गरम ना जास्त थंड. आणि लो टू मीडियम फ्लेमवर पकोड्याला तळून घ्यायचं आहे. आता हलक्या हाताने तुम्ही उलटपालट करू शकता, जास्त हलवू नका, अन्यथा ते फुटू शकतात. पकोडे सोडताना एकसारखे आणि लहान लहानच सोडा, यामुळे चारी इकून पकोडे चांगले तळले जातात आणि छोटे छोटे सोडल्याने छान असे कुरकुरीत होतात. पकोडे तेलात सोडल्यानंतर साधारणतः 30 सेकंदाने तुम्ही याला उलटपालट करू शकता. असं चारी इकून मी दाखवत आहे त्याप्रमाणे असं चारी इकून तुम्ही उलटपालट करून घ्या. यामुळे चारी इकून छान असं भाजल्या जाईल आणि सोनेरी रंग येईपर्यंत कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्या. इथे आपले पकोडे छान सोनेरी आणि कुरकुरीत झाले आहेत. लगेच कागदी टॉवेलवर काढा, ज्यामुळे अतिरिक्त तेल शोषून जाईल.
हे पकोडे जास्त तेल पित नाही, त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही पकोडे बनवसाल तर तुमचं तेलही नाश होणार नाही आणि पकोडे छान कुरकुरीत आणि खमंग होतील. बघा, तुम्ही बघू शकता इथे आपले खमंग आणि कुरकुरीत सोनेरी रंग आलेला आहे आणि पकोडे छान कुरकुरीत तयार आहे. याच पद्धतीने मी इथे सर्व पकोडे तळून घेणार आहे. हे पकोडे गरम गरम सर्व करा. तुम्ही गरम चहा किंवा लोणचं किंवा टोमॅटो सॉसबरोबर हे पकोडे सर्व करू शकता. आता हे पकोडे घरातील सर्व लोक आवडीने खातील. आणि एकदा तुम्ही असे पकोडे बनवले ना तर घरचे तुम्हाला बार बार बनवायला लावतील, म्हणून ही रेसिपी तुम्ही सेव्ह करून घ्या. आणि मी सांगितलेल्या सर्व टिप लक्षात ठेवा, यामुळे तुमचे पकोडे कुरकुरीत आणि खणकदार बनतील आणि थंड झाल्यावरही पकोडे छान असे कुरकुरीत राहतील.
पुन्हा एकदा लक्षात घ्या, कांदा मध्यम बारीक चिरलेला वापरा, बेसन जास्त घट्ट ठेवा पण शेवटी घाला, मिश्रण जास्त वेळ ठेवू नका.
जर तुम्हाला ही सोपी आणि चविष्ट पालक पकोड्याची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंटला सांगा तुम्ही ही रेसिपी कधी करून पाहणार आहात आणि अशाच रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.